मित्रांनो, तुम्ही कधीही कर्ज घ्यायचा विचार केला असेल तर CIBIL Score हे नाव नक्कीच ऐकले असेल. पण या स्कोअरचे खरे रूप काय आहे, ते कसे काम करतात आणि त्यांचा तुमच्या दैनंदिन जीवनावर कसा परिणाम होतो, या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आज आम्ही तुमच्यासोबत आलोय. काँग्रेस खासदार Karti Chidambaram यांनी 2024च्या संसदेत CIBIL स्कोअरवर मोठा खुलासा केला होता, ज्यावरून लोकांना CIBIL स्कोअरबद्दल माहिती मिळाली होती. आज आपण त्याच वक्तव्याचा आधार घेऊन CIBIL स्कोअरबद्दल पूर्ण माहिती आणि त्याबद्दलची कॉन्ट्रोवर्शियल अपडेट घेणार आहोत. चला जाणून घेऊया या गोष्टींचा खरा अर्थ आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. तुम्हाला माहित आहे का की तुमचे CIBIL Score 300 ते 900च्या दरम्यान असते. हे स्कोअर तुमच्या क्रेडिट हिस्ट्रीवर आधारित असते. पण तुम्हाला माहित आहे का की हे स्कोअर कसे कॅल्क्युलेट होते किंवा तुमचे स्कोअर का खराब दाखवले जाते, हे तुम्हाला समजत नाही. Karti Chidambaram यांनी या मुद्द्यावर संसदेत जोरदार भाष्य केलं होतं, जे तुमच्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंधित आहे. Karti Chidambaram यांनी 2024च्या संसदेत CIBIL स्कोअरबाबत मोठी चर्चा केली होती, ज्यात त्यांनी सांगितले होते की सिबिल ही एक खासगी कंपनी आहे जी तुमच्या क्रेडिट हिस्ट्रीवरून तुमचे स्कोअर देते. हे score car loan, house loan किंवा सरकारने दिलेल्या अनुदानासाठीही महत्त्वाचे असते. पण समस्या काय आहे, CIBIL कसे काम करतात हे कोणालाही माहीत नाही. तुमचे वेळेवर कर्ज फेडले तरी तुमचे स्कोअर बिघडलेले दाखवले जाते. चिदंबरम यांनी सांगितले होते की CIBIL स्कोअरमध्ये पारदर्शकता नाही. तुम्हाला तुमचे स्कोअर का खराब दाखवले जातात हे समजत नाही. तुम्हाला अपील करण्याचा कुठलाही मार्ग नाही. उदाहरणार्थ, शेतकरी सरकारकडून अनुदान घेतात पण त्यांचे स्कोअर अपडेट होत नाही, किंवा तुम्ही कर्जाची परतफेड केली पण तरीही तुमचे स्कोअर बिघडलेले दाखवले जाते. त्यांनी पुढे सांगितले की CIBIL स्कोअरमुळे सामान्य माणसाचे जीवन वाईट होत आहे. कर्ज मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाही आणि तुमचे आर्थिक आयुष्य बिघडते. त्यामुळे त्यांनी सरकारला या CIBIL स्कोअरमध्ये आर्थिक पारदर्शकता आणायचे आवाहन केले होते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIने जानेवारी 2025 पासून नवीन नियम लागू केले आहेत. या नियमांनुसार तुम्हाला दरवर्षी एक विनामूल्य Credit Report मिळेल. तक्रारींसाठी ऑम्बड्समन असेल आणि चुका दुरुस्त करण्यासाठी भरपाई मिळेल. पण तरीही चिदंबरम यांच्या मते या नियमांमुळे समस्या पूर्णपणे सुटणार नाहीत. CIBIL Score हे तुमचे आर्थिक आरोग्य दर्शवते. हे स्कोअर 300 ते 900च्या दरम्यान असते. 900 स्कोअर सर्वोत्तम मानले जाते तर 300 स्कोअर खूप खराब मानले जाते. पण हे स्कोअर कसे कॅल्क्युलेट होतं? तुमचे payment history, credit utilization, credit हिस्ट्रीची लांबी, क्रेडिट मिक्स आणि न्यू क्रेडिट इन्क्वायरी या गोष्टींवर हे स्कोअर अवलंबून असते. तुम्ही वेळेवर पेमेंट केले तरी तुमचे स्कोअर बिघडलेले दाखवले जाते. चिदंबरम यांनी सांगितले की CIBIL Score अपडेट होत नाही. उदाहरणार्थ, तुम्ही कर्ज परतफेड केली पण तरीही तुमचे स्कोअर खराब दाखवले जाते. हे तुमचे आर्थिक भविष्य बिघडवू शकते.
सोशल मीडियावर त्यांच्या जुन्या व्हिडिओने जोरदार चर्चा पुन्हा एकदा सुरू केली आहे. अनेक लोकांनी Karti Chidambaram यांचे कौतुक केले आहे. काही लोकांनी सांगितले की त्यांनी स्कोर चेक केल्यानंतर बजाज फायनान्स आणि पैसा बाजार सारख्या कंपन्यांकडून स्पॅम कॉल्स येऊ लागले. हे तुमच्या डेटा कसे वापरले जातात याबाबत ही चिंता वाढली आहे. तज्ज्ञांमते CIBIL स्कोअरवर RBIचे नियंत्रण आहे, पण प्रत्यक्षात ते पुरेसे नाही. लोकांना त्यांच्या क्रेडिट इन्फॉर्मेशनबद्दल जास्त माहिती हवी आहे. तसेच चुका दुरुस्त करण्यासाठी सोपे मार्ग असायला हवेत. RBIने जानेवारी 2025 पासून नवीन नियम लागू केले आहेत, पण तरीही समस्या पूर्णपणे सुटणार नाही असे तज्ज्ञांचे मत आहे. तुमचे CIBIL Score सुधारण्यासाठी काही गोष्टींवर लक्ष द्यावे लागेल. वेळेवर पेमेंट करा, क्रेडिट युटिलायझेशन कमी ठेवा, क्रेडिट हिस्ट्रीची लांबी वाढवा आणि नवीन क्रेडिट इन्क्वायरी टाळा. पण तरीही तुमचे स्कोर बिघडलेले दाखवले जातात तर तुम्हाला काय करावे? चिदंबरम यांनी सांगितले होते की तुम्हाला अपील करण्याचा कुठलाही मार्ग नाही, जी एक मोठी समस्या आहे. RBIने नवीन नियम लागू केले आहेत, पण तरीही समस्या पूर्णपणे सुटणार नाही असे चिदंबरम यांचे मत होते. त्यामुळे सरकारने अधिक कठोर पावले उचलण्याची गरज आहे. CIBIL स्कोअरमध्ये पारदर्शकता आणणे, चुका दुरुस्त करण्यासाठी सोपे मार्ग उपलब्ध करणे आणि स्पॅम कॉल्स रोखणे हे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, CIBIL Score हे तुमचे आर्थिक भविष्य ठरवू शकते, पण त्यात पारदर्शकता नसल्याने तुमचे नुकसानही होऊ शकते. 2024च्या संसदेत चिदंबरम यांनी प्रस्तुत केलेले प्रश्न आज पुन्हा एकदा सर्वांना विचारात पाडत आहे. Karti Chidambaram यांचे तेव्हा केलेले वक्तव्य हे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, पण आता सरकारने काय करायचे हे पाहणे महत्त्वाचे असेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कळवा आणि लक्षात ठेवा, तुमचे आर्थिक आरोग्य तुमच्या हातातच आहे. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.